लोकसभेतील चक्रव्यूह भाषण दोघांमधील एकाला आवडलं नाही, माझ्यावर ईडी कारवाईची शक्यता. काँग्रेसचे नेते राहुल गांधींचा मोदी शहांविरोधात खळबळजनक आरोप. राहुल गांधींविरोधात ईडीचं चक्रव्यूह. दिल्लीत केंद्रीय कॅबिनेटची बैठक, आर्थिक प्रकरणाच्या समितीची सुद्धा बैठक होणार. पावसानं नुकसान झालेल्या भागासाठी विशेष पॅकेजवरती चर्चा होण्याची शक्यता. महायुती कापणार निष्क्रिय आमदारांची तिकीटं. तिन्ही पक्षांकडनं आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण. लोकसभेमधील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पावलं. विधानसभेला काँग्रेसचा मुंबईमधील सोळा जागांवरती दावा. ठाकरेंच्या शिवसेनेच्याही काही जागांवर डोळा. मुंबईमधील विधानसभेच्या जागांवर खास लक्ष केंद्रित. मुख्यमंत्री शिंदे संभाजीनगर, मुख्यमंत्री अजित पवार Nashik तर उपमुख्यमंत्री फडणवीस Nagpur दौऱ्यावर. विधानसभेआधी नेत्यांकडनं दौऱ्यांचा सपाटा. मनोज जरांगे आज पुणे कोर्टात हजर राहणार. तारखांना हजर न राहिल्यानं कोर्टानं काढलेला वॉरंट. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी जरांगेंवर खटला. पूजा खेडकरला पटियाला कोर्टाचा दणका. अटकपूर्व जामीन फेटाळला. पूजा खेडकरवरती अटकेची टांगती तलवार. ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेला सरकारकडनं एक कोटींचं बक्षीस जाहीर, तर सतेज पाटलांकडूनही पाच लाखांची घोषणा. कांस्य पदक जिंकल्यानंतर स्वप्नीलवरती शुभेच्छांचा वर्षाव. पुण्यात रात्रीपासूनच रिमझिम पाऊस. खडकवासला धरणातूनही विसर्ग सुरूच. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. सांगलीत कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ. नदीची पाणी पातळी चाळीस पूर्णांक पाच फुटांवर. सांगली शहरामधील अनेक भागांमध्ये पाणी शिरलं. आणि आता बघूयात बिग अँड फास्ट Headlines. भारतात युपीआयची विक्रमी आर्थिक कामगिरी. जुलै महिन्यामध्ये युपीआयवरनं वीस लाख कोटींचे व्यवहार. तामिळनाडूच्या कोल्ली धरणामध्ये शंभर क्युसेकनं विसर्ग. कोंबुकू धरणामधनं विसर्ग सुरू. जयपूरमध्ये दिल्लीतल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती. जयपूरमधील विश्वकर्मा भागामध्ये पावसाचं पाणी तळघरात शिरलं. चार वर्षांच्या चिमुरडीसह तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती. देशाच्या नव्या संसद भवनामध्ये पावसाच्या पाण्यामुळे गळती लागल्याचा व्हिडिओ व्हायरल. काँग्रेसच्या तामिळनाडूमधील खासदारांना सोशल मीडियावरती शेअर केला व्हिडिओ.
पॅरिस ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेला भारतीय रेल्वेकडनं गिफ्ट. भारतीय रेल्वेकडनं स्वप्नीलची स्पोर्ट्स सेलमध्ये विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती. भारत विरुद्ध श्रीलंका वनडे मालिकेला आजपासून सुरुवात. रोहित शर्माकडे संघाचं नेतृत्व, तर T ट्वेंटी मालिका जिंकल्यानंतर वनडे मालिका जिंकण्याकडे भारतीय संघाचं लक्ष.